नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधव गेल्या अनेक महिन्यापासून दोन महत्त्वाकांक्षी योजनेचे हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत गेल्या चार महिन्यापासून कोणतीही वितरण झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे आणि या योजनेचा चालू आहे का, पुढील हप्ते मिळणार का, असे प्रश्न निर्माण झाले आहे. हे दोन्ही कार्यक्रम शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्याने अत्यंत महत्त्वाचे आहे. अनुपस्थितीमुळे अनेक शेतकरी कुटुंब आर्थिक अडचणीत आले आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी असे आव आवश्यक आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा इतिहास. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना दोन हजार एकोणीसमध्ये देशभरातील प्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. या महत्त्वाकांक्षी योजनेचा उद्देश देशभरातील लहान आणि श्रीमंत शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची थेट आर्थिक मदत देण्यात जाहीर केली आहे. ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये म्हणजे प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपये प्रमाणे वितरण केली जाते. योजना जाहीर झाल्यानंतर त्वरित अंमलबजावणी करण्यात आली होती आणि लाभार्थी शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे सादर करून नोंदणी करावी लागत होती. आजपर्यंत या योजनेअंतर्गत एकूण एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पडले आहे. आता वीसवा हप्ता म्हणत आहे अठरा किंवा एकोणवीस जुलै रोजी पडणार आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला आता बघूया नमो शेतकरी महासन्मान निधी योजने. केंद्रीय पीएम किसान योजनेला आर्थिक बळकटी देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार तेवीसपासून नमो शेतकरी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सरकारने पीएम किसान योजनेचे लाभार्थी असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक सहा हजार रुपयांची वार्षिक देण्यात जाहीर केले आहे. या योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे या योजनेसाठी वेळेवर अर्ज करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो त्यांना आपोआप नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो. यामुळे शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये वार्षिक मिळू लागले आणि त्याच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली. सध्याची स्थिती आणि शेतकऱ्यांची चिंता. गेल्या चार महिन्यापासून या दोन्ही योजनेअंतर्गत कोणतेही वितरण झाले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. अनेक शेतकरी या पैशावर अवलंबून असतात आणि त्याचे दैनंदिन गरजा, शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी आणि कर्ज फेडण्यासाठी या योजनेचा आधार घेतात. पैसे न असल्याने त्यांचा आर्थिक जीवनावर परिणाम झाला आहे. अनेक शेतकरी योजना बंद झाल्या का असे प्रश्न विचारत आहे. त्यामुळे सरकारकडून स्पष्टपणे अपेक्षित आहे शेतकऱ्यांना या योजनेची स्थिती आणि पुढील हप्त्याची अचूक माहिती मिळेल आवश्यक आहे.